नमस्कार, मी अक्षय डोके. आपण आत्ता आलो जुन्नर नगरपालिकेच्या भाजी मंडईमध्ये. आत्ता सध्या इलेक्शन आठ दिवसावर येऊन ठेपलेलं आहे आणि सर्व उमेदवारांची तयारी अगदी शिगेला पोचलेली आहे. तरी आता जनसामान्यांच्या मनामध्ये नेमकं कोण उमेदवार आहे, ते नेमकं कोणाला पसंती देत आहेत, आज आपण जाणून घेऊयात. जुन ही आहे जुन्नर नगरपालिकेची मुख्य बाजारपेठ. आपण या ठिकाणी आपल्यासोबत एक भाजी विक्रेते आहेत, आपण त्यांना जाणून घेऊया नेमकं त्यांच्या मनात कोण आहे. काय सांगाल ताई, आपल्या मनात कोण आहे?
आपला माणूस शरददादा सोनवणे.
मोठ्या मोठ्या शरददादा सोनवणे का?
शरददादा सोनवणे.
तुम्हाला का वाटतं त्यांनाच मत दिलं पाहिजे?
कारण माणूस म्हणून तोच चांगला आहे.
मोठे
माणूस म्हणून तोच चांगला आहे. भरपूर कामं केली ते त्यांनी. गोदरे या ठिकाणी त्यांनी शिवाजी स्मारक पण उभं केलेलं आहे मोठं, त्याच्यामुळं ते आलेच पाहिजे निवडून असं मला वाटतं.
दादा, आपल्या मनातला आमदार नेमकं कोण हवा आहे, आपल्याला कोणता चेहरा पाहायला आवडेल?
आता कसं आहे का, आता मस्त आपण असं म्हणतो हा आहे तो आहे, परंतु तुमच्या लक्षामध्ये आलं का जे बी आलं ते आपलाच माणूस येणार आहे, बाकी एवढंच आहे. जे बी आपले मंत्री आमदार जे बी आले ते समजे आपलेच येणार आहे. कोणत्या बाबतीत आपल्याला म्हणजे कसं असं कोणत्या बाबतीत असं वाटत नाही का काही बोलावं म्हणून.
तर आता या दादांनी काय नाव सांगितलं नाही, त्यांच्या मनातला चेहरा नेमका कोण हवा. आता आपण या ठिकाणी आपले दुसरे भाजी विक्रेते आहेत, आपण त्यांनाही विचारूया. आपण अभिजित भाऊ, या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, आपल्या मनात नेमका कोण आमदार आहे, कोण आमदार व्हावा असं आपल्याला वाटते?
आमच्या मनामध्ये सर्वसामान्यांचे जनतेतले आमदार शरददादा सोनवणे यांना आम्ही पुन्हा एकदा आमदार पाहावा व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
नक्की शरददादा का? इतरही उमेदवार आहेत, सत्यशील दादा असतील किंवा सत्यशील दादा असतील किंवा मग अतुल शेठ असतील किंवा मग आशाताई असेल, अपक्ष उमेदवारही आहेत, देवरामराव लांडे आहेत, मग आपल्याला शरददादाच का हवेत?
शरददादा सोनवणे कधी पण ते कोणत्याही गोष्टीला ते नाही म्हणतच नाही. सर्वसामान्यांसाठी कधी पण अवेलेबल आहेत ते. साधा माणूस समजा कुठेही भेटले तरी दादा. आणि तालुक्याचा पाच वर्षात गेली दहा वर्षापूर्वी दादांनी जो विकास केला, याच्या आधी कधी विकास तालुक्याने पाहिलाच नव्हता. शरदांच्या आज बिबट सफारी असन, आज जॉगिंग ट्रॅक आहे, आज लोक रोज सकाळी स जुन्नर शहरात जे लोक चालले जातात, पंचलिंगापासून जाणार रस्ता, शिवनेरी प अष्टविनायक दर्शन झाले या झाले रस्ता, त्यानंतर शिवनेरीचा रोड, या सगळ्या गोष्टीचा आणि पर्यटन तालुका म्हणून शरदांनी आपल्या जुन्नरला शिवजन्मभूमीला उंचावर नेऊन ठेवले. म्हणून आम्ही शरदांची पसंती आमची पिढीच्या पोरांची आहे सगळ्यांची.
आपल्याकडं या चप्पल विक्रेते आहेत, आपण त्यांच्याही मनातून जाणून घेऊया की नेमकी त्यांच्या मनातला आमदार कोण आहे. दादा नमस्कार. काय सांगाल, आपल्या मनात नेमकं कोण आमदार हवा आहे, आपण कोणाला पसंती द्याल?
नवीन चेहरा सत्यशील शेरकर.
सत्यशील शेरकरच का बरं?
त्यांनी हिंदुस्थानमध्ये, भारतामध्ये एक नंबरला साखर कारखाना आणलेला आहे. एकदम स्वच्छ कारभार आहे, समजले ना? एक नंबर काम आहे त्यांचं.
पण पण आता साखर कारखाना कसं आहे, आपण तालुक्याचा प्रश्न आहे आणि विद्यमान आमदारांनी म्हणतात की आम्ही एवढा मोठा निधी आणला, हे आणलाय, मग तुम्ही त्यांना का नाही?
निधी आणला आहे पण ते कामाला क्वालिटी नाही ना. कामाला क्वालिटी पाहिजे ना.
आता यांचे आजोबा निवृत्ती शेठ शेरकर, सोपान शेठ शेरकर, निवृत्ती शेठ शेरकर खासदार होते आणि त्यांचा म्हणजे यंग जनरेशनमध्ये एक दबदबा आहे आणि तो तालुक्याला पुढं नेणारा माणूस आहे. त्यांच्याकडं क्वालिटी आहे.
दादा, दोन नंबर आणि तीन नंबरला कोण राहील?
टक्कर आहे, टक्कर आहे. शरददादा, अतुल शेठ बेनके आणि सत्यशील शेरकर एकदम घासून होणार आहे.
आपण दादा कुठले आपण?
इंगळून.
दादा इंगळूंचे. दादा काय सांगाल, आपल्या मनात नेमकं कोणता आमदार, आपल्याला कोणता आमदार पाहायला आवडेल आणि का आवडेल?
आता आमच्या भागचा देवराम लांडे आहेत, आता आम्ही त्यांच्याकडेच बघायचं बघणार ना.
का देवराम लांडेंनी आपल्याकडे काही विकास कामं केली आहेत का?
विकास कामं केले नाही होतं, पण आमच्या याच्यात आहे ना ते, तर आमच्या आमदार आहेत ना, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याकडे होणार.
म्हणजे तुम्ही
संधी दिली, आता देवराम लांडेला संधी द्यावा असं
हो, आमचं मतच आहे तसं, आम्ही देणारच आहे त्यांना, देवराम लांडेलाच मत देणार आहे.
दादा आपण काय सांगाल नेमकं आपल्या मनात कोण आमदार हवाय?
आपल्या मनात कोण आमदार हवा आहे?
मनातला आमदार सांग.
आमदार कोणी का होईना, जनतेचा सेवक पाहिजे आणि आपल्या जुन्नर तालुक्याच्या ठिकाणी सुसज्ज असा कमीत कमी दोनशे खाटाचा सरकारी दवाखाना पाहिजे, जेणेकरून आपली फार जुळमिळत आहे. फार मोठे खर्च करण्याची गोरगरिबाची ताकद नसते. जरी आदिवासीचे कोणी उभं राहिले, इथून मागे आमदार होऊन गेले, परंतु जनहिताचं असं काय मला वाटत नाही त्यांनी काही या ठिकाणी केले असं.
मग आता विद्यमान आमदार होते अतुल दादा बेनके, तुम्हाला असं वाटत नाही का त्यांनी काहीच कामं केलेली नाही?
त्यांनी कामं केली, रस्त्याची केली असतील कदाचित. हा ही सुविधा त्यांच्या लक्षात नसेल का ज्या जनतेला जनतेला काय सुविधा पाहिजे. आता तो दवाखाना झालाय म्हणता तुम्ही, पण तिथं काय पुरेशी अशी सुविधा नाही.
म्हणजे आपल्याला आरोग्य आरोग्याविषयी अजून थोडीशी
का तुम्हाला बुवा हा ही गोरगरिबाला जादा गरज आहे.
बोला.
आमदार कोणी बी हो, पण जनतेची सेवा हो.
मग आपल्या मनात नेमकं कोण आहे? अतुल दादा असतील सर, कोणी हो?
कोणी हो, आमदार कोणी हो, पण जनतेची जनतेची सेवा करू.
तुम्हाला काय वाटतं जनते
उमेदवार आहेत, कोण अधिक सक्षम वाटतो तुम्हाला?
कोण करेल?
विचार करून सांग.
माझ्या मते आशाताई आमदार व्हावे.
दादांचंही आपण जाणून घेऊया. दादा, तुमच्या मनात नेमकं कोण आहे?
माझ्या मनात नेमकी महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार, उद्धव ठाकरे साहेबा साहेब यांच्या विचाराचा माणूस असावा.
आता नेमकं महाविकास आघाडीकडून सत्यशील दादा शेरकर उभे आहेत, तुम्हाला असं वाटतंय का त्यांनी कुठेतरी कामं केली आहेत किंवा मग त्यांना का निवडून द्यायचं नेमकं?
त्यांनी कामं केलेलं आपल्या शेतकऱ्यांसाठी. त्यांनी दहा वर्ष कारखाना चालवला आहे. कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं त्यांनी चांगलं हितगुज जप जोपासलं आहे. त्याच्यामुळं त्यांना तिकीट दिले तर योग्यच आहे. आमदार झाल्याच्या नंतर हा जुन्नर तालुका सुजलम सुफलम होऊन जाईल.